जय मुक्ताई. muktai varta news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. चार कामं सांगा आणि खासदार निरुत्तर. कुठले आहेत खासदार, पहा बातमी. लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीने जोर धरलेला असून उमेदवारांचा प्रचार शिगेला पोचलेला आहे. काही खासदारांची कामगिरी मतदारसंघात शून्य असल्याच्या चर्चांनी गाव कुसावरील वातावरण ढवळून निघालेले आहे. त्यामुळे उमेदवारांनी त्यांची निष्क्रियता लपविण्यासाठी पंतप्रधान मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवायचं आहे. त्यामुळे मतदारसंघातील त्यांच्या इतर सर्व बाबींवर पडदा टाकून सरळ भाजपला मतदान करावे असे आवाहन स्वतः उमेदवार करीत आहे. परंतु प्रचाराच्या रणधुमाळीत उमेदवारांना थेट प्रश्न विचारून मतदारही त्यांच्या हक्काची जाणीव लोकप्रतिनिधींना करून देत आहेत. असेच दोन व्हिडिओ रावेर लोकसभा मतदारसंघात प्रचंड व्हायरल झालेले असून दोन व्हिडिओ आपल्या प्रेक्षकांना दाखवतो. त्यातील पहिला व्हिडिओ पहा.
फक्त चार कामं सांगा, चार कामं. अ काकू, फक्त चार कामं सांगा, चार कामं. ओ काकू, चार कामं सांगा, फक्त चार कामं.
ओ काकू, चार कामं सांगा ना, चार कामं. ओ काकू, चार कामं सांगा, फक्त चार कामं.
अरे ओ काकू, चार कामं सांगा बस, चार.
ओ ताई, मला चार कामं सांगा, चार कामं, मग तुम्हालाच वोटिंग देईन.
आहेच नाही तर सांगणार कोण?
दुसऱ्या व्हिडिओत तर चक्क भाजपच्या उमेदवार रक्षा खडसे यांना चार काम सांगा असे मतदाराने विचारताच उत्तर न देता किंवा त्या मतदाराचे कुठलेही समाधान न करता उमेदवार रक्षा खडसे सरळ वाहनात बसून निघून गेल्या की पळाल्या अशी परिस्थिती होती. पहा हा व्हिडिओ.
मग तुम्ही जमा करून ठेवा तुमच्या घरापाशी.
काय झाला?
आणि मग जेवणा झाला का?
ताईले म्हणा चार कामं दाखवा कोथूर मधले. ताई
चला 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 चला
काही बसा नाही, बरोबर आहे ना, विचारायला हक्क आहे ना आमचा.
नाही विचार मग.
बर, चार कामं कोणते ताईले म्हणा, ताईले म्हणा चार कामं कोणते.
तुम्हाला ही बातमी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपले लोकप्रिय muktai varta news channel यूट्यूबला सबस्क्राईब तर फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका ही विनंती. धन्यवाद.